बघा, मनीष आणि सुनीत यांच्या वयाचा लसावी साठ असून दोघांच्या वयाचं गुणोत्तर पाचास सहा असल्यास दोघांच्या वयाची बेरीज किती असा प्रश्न सोडवायचा कसा? दोघांच्या वयाचा लसावी साठ अंशस्थानी मांडणे आणि छेदस्थानी त्यांचं हे जे वयाचं गुणोत्तर दर्शवलं, छेदस्थानी या गुणोत्तराचा गुणाकार, अर्थात सहावे दहावे साठ आणि पाच दोन्ही दहा हे दोन उत्तर मिळाले. याचा अर्थ गुणोत्तर एक म्हणजेच दोन असा अर्थ. दोघांची नावं इथं मांडा, मनीष आणि सुनीत यांच्या वयाचं गुणोत्तर पाचास सहा, एक गुणोत्तर एक म्हणजेच दोन, एका गुणोत्तराची किंमत दोन. हे दोन गुणीला घ्या त्यांच्या वयाच्या गुणोत्तरासोबत, हा गुणाकार करा, पाच दोन्ही दहा वर्षाचा हा मनीष, तर साही दोन्ही बारा वर्षाचा सुनीत, त्यांच्या वयाची बेरीज किती सर? बारा दहा बावीस वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.